जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ahire Sir. मित्रांनो, 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर नसेल तर 100 रुपयाचे 5 स्टॅम्प पेपर वापरता येतील, असे काहीतरी युनिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सप्टेंबर 2023मध्ये राज्य शासनाने एक निर्णय घेतला की 100 ते 200 रुपयाचे जे स्टॅम्प पेपर असतील त्यांना बंद करण्यात आलं, कारण की त्याच्यामध्ये एक तफावत होती, छापील किंमत खूप जास्त होती. तर काय कारण आहे की आता परत ते वापरता येतील, तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वसामान्य व्यक्तींना, नागरिकांना 100 ते 200 रुपयांचे स्टॅम्प पेपरऐवजी आता प्रत्येक कामासाठी 500 रुपयांचा स्टॅम्प पेपर खरेदी करावा लागत आहे. मित्रांनो, या बातमीमध्ये आपल्याला माहिती होत आहे की 500 रुपयाच्या स्टॅम्पच्या ऐवजी आपण 100 ते 200 रुपयाचं स्टॅम्पसुद्धा वापरू शकतो. तर असा कोणती प्रकारची माहिती बाहेर आलेली आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच. तर या कारणामुळे 500 रुपयांचे जे स्टॅम्प पेपर होते त्याच्यामध्ये तफावत आले, तुटवडा निर्माण झाला व प्रतिज्ञा, हक्कसोडपत्र अन्यथा विविध प्रकारचे दस्तऐवजसाठी 500 रुपयांचे दस्तऐवज लागत आहेत. तर या नागरिकांची गैरसोय होऊ नये या कारणामुळे 100 ते 200 रुपयाचा स्टॅम्प पेपर आपल्याला वापरता येणार आहे. ही माहिती नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने दिली. उद्या 20 नोव्हेंबर, उद्या महाराष्ट्र विधानसभेचे मतदान होणार आहे. मित्रांनो, आपला हक्क आहे, आपली जबाबदारी आहे, आपण आपला मतदान 100% बजावणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.